जोशी, चौफेर Maharashtra मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि पहिली महत्त्वाची बातमी, नगर परिषद आणि नगर पंचायतींच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे, पण राजकारण तापलंय महापालिका निवडणुकांवरून. सगळे पक्ष कामाला लागलेले असताना Congress मध्ये मात्र गल्लीपासून दिल्लीपर्यंत सावळा गोंधळ दिसतोय. राज ठाकरेंच्या मनसेसोबत युती करायची की नाही यावरून Congress मधल्या नेत्यांमध्ये जुंपली आहे. Nashik मध्ये आज मनसे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली, यामध्ये Congress चे प्रदेश सचिव Rahul Dive सहभागी झाले होते. यावेळी स्थानिक निवडणुका मविआ आणि मनसे सोबत लढू असं सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीरही केलं. मात्र या आघाडीला Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी आक्षेप घेतला. बैठकीला गेलेल्या नेत्यांना नोटीस पाठवल्याचं सांगत त्यांनी सर्वपक्षीय बैठकीबाबत हात वर केले. Vijay Wadettiwar यांनी मात्र राहुल दिवेंनी मांडलेल्या भूमिकेला दुजोरा दिला. तर दिवेंनी बाळासाहेब थोरात यांचं दार ठोठावणार असल्याचं सांगत एक प्रकारे सपकाळांना चॅलेंज केलंय.
अखिल भारतीय Congress कमिटी असेल किंवा प्रदेश Congress कमिटी असेल, या दोघांचं उद्दिष्ट एकच आहे का भारतीय जनता पार्टीला हद्दपार करायचा. प्रदेशने आम्हाला निर्देश दिलेले आहे का स्थानिक पातळीवर तुमची परिस्थिती बघून तुम्ही निर्णय घ्या.
आमच्या Maharashtra तील नेत्यांची भूमिका आम्ही नेत्यांनी सर्व मिळून आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि आमच्या भूमिकेमध्ये कुठेही कॉन्ट्रोवर्सी नाही की ही आघाडीमध्ये असलेल्या घटक पक्षाच्या व्यतिरिक्त ज्यांना या निवडणुकीमध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आमच्याबरोबर आघाडी करायची आहे तर तो स्थानिक पातळीवर त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी नेत्याशी चर्चा करावी आणि त्या पातळीवर तो निर्णय घ्यावा.
या संदर्भामध्ये कुठलीही चर्चा नाही. त्या सदरू बैठकीला Congress चा प्रतिनिधी कोणी गेला असं जे म्हटलं जातं ते साफ चूक आहे. कोणताही प्रतिनिधी पक्षाने हा पाठवलेला नाही. गेलेली व्यक्ती ही व्यक्तिगत कॅपॅसिटीत गेली का अजून कोणत्या याच्यानुसार गेली याची मला कल्पना नाही. मात्र त्या ठिकाणी पक्षाचा जो काही प्रतिनिधी गेलेला आहे त्यांना आम्ही नोटीस दिलेली असून त्या संदर्भात त्यांचा खुलासा मागितलेला आहे. सदरू बैठकीचा आणि Congress चा कोणताही संबंध नाही.
या बाबतीमधला सगळं संपूर्ण सारांश आम्ही आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या कानावर टाकणार आहोत. त्यांनी आम्हाला 4 वाजताची वेळ दिलेली आहे आणि लोकांची मागणी आहे की भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून लांब ठेवायचं आहे, त्यासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल असं जनतेतून आवाज आला होता आणि म्हणून आम्ही आज एकत्र बैठक निश्चित घेतलेली आहे.
तर Nashik.